नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वि्क्रमगड तालुक्यात जागोजागी श्रमजीवीचा हंडा कळशी आणि हाती दांडा मोर्चा. हर घर पाणी जलजीवन मिशन योजना या केंद्र शासनाच्या महत्वाकांक्षी योजनेचा उडवलेला बोजवारा, शासनाची उदासीनता, कंत्राटदाराची मनमानी याच्यावर शासन व प्रशासनाची कान उघाडणी करण्यासाठी श्रमजीवी ठाणे पालघर जिल्ह्यामध्ये प्रत्येक ग्रामपंचायतीसमोर हंडा कळशी आणि हाती दांडा घेऊन मोर्चेचे आयोजन 2 एप्रिल पासून सुरुवात केलेली असून त्यात अनुषंगाने विक्रमगड तालुक्यातील दादडे येथे तालुका अध्यक्ष लवेश कासट यांच्या मार्गदर्शनाखाली या मोर्चाचे आयोजन करण्यात आले व या अनुषंगाने सरपंचांना, शासकीय कर्मचाऱ्यांना व कंत्राटदाराला जाब विचारण्यात आला. परंतु सद्य परिस्थितीत संबंधित प्रशासकीय अधिकारी आणि कर्मचारी हे अनिश्चित काळासाठी रजेवर गेलेले असून त्यांना लेखी स्वरूपात कळवण्यात आलेले आहे. पाहुया झोपी गेलेल्या कर्मचाऱ्यांना जागे करण्यास, चांगले काम करून घेण्यास हे मोर्चे किती उपयोगी पडतात हे येणाऱ्या काळात कळेल. वार्ताहर Naeem Beg, crime Palghar senior reporter ची रिपोर्ट.
नमस्कार, इंडिया न्यूजमध्ये 28मध्ये आपलं स्वागत आहे. आपण बघू शकता, जल मिशन योजनेमार्फत जो मोठा भ्रष्टाचार झालेला आहे ते श्रमजीवी संघटना दादडा इथे भव्य मोर्चा घेऊन आलेले आहे. तर आपण त्यांच्याकडून जाणून घ्या. साहेब, हे हंडा कळशी तुम्ही घेऊन सगळे निघाले, जरा आम्हाला माहिती द्या.
दादा, तुम्हाला एक प्रश्न आहे की हा जो हंडा मोर्चा आहे हा कशाबद्दल आहे?
हा जो हंडा आणि दांडा जो मोर्चा आहे तो आमचा श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून पूर्ण जिथं जिथं आमची संघटना आहे तिथं तिथं आम्ही हा हंडा आणि दांडा हा मोर्चा काढलेला आहे. याचा एकच उद्दिष्ट आहे का हे केंद्र शासनाने जल मिशन घर घर नल ही योजना दिलेली आहे. 2020ला याचा झाली आणि 24पर्यंत म्हणजे 4 वर्ष झालेलं आहेत. आज आतापर्यंत आम्हाला का नलाचा थेंब पण आमच्या घरात पाणी आलेलं आहे ना. आजही आमच्या बाया 2-2 किलोमीटर पाणी, एप्रिल महिना आहे, मे महिना अजून यायचा आहे, तरी आज पण 2-2 किलोमीटर, 3-3 किलोमीटर आणि कुठंतरी पहाटे 4 वाजता उठायचा, 5 वाजता उठायचा, 3 वाजता उठायचा. जे महिलांची धावपळ आहे ती काय मरेपर्यंत होणार नाही. तर आम्ही हा जो आमचा सांगायचा एवढं शासना सांगायचं आहे की आम्हाला पाणी घेतल्याशिवाय आम्ही उठणार नाही.
पण एक प्रश्न असा आहे की तुम्ही हा जे मोर्चावर करताय तर तुमच्यावर काहीतरी गुन्हे दाखल करायला लावले असं आम्हाला कळलंय.
हो.
आतापर्यंत कोणावर गुन्हे दाखल झाले का तुमच्यावर?
आमचा हा श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून 1 तारखेपासून आम्ही मोहीमच घेतली का प्रत्येक ग्रामपंचायत मोर्चा काढून आणि जी परिस्थिती आहे जी पाईपाची ती बघतो. आणि आम्हाला भाऊनी स्पष्ट आदेश दिला का तुम्हाला जे काय होईल शासनाने 4 तारखेपर्यंत म्हणजे आचारसंहिता आहेत, मोर्चे काढायचे ना. आता डायरेक्ट स्ट्रिक्ट वॉर्निंग दिले कलेक्टर साहेबांनी का मोर्चे काढील त्याच्यावर गुन्हे दाखल करून. आमचा 6 तारखेला आमचा एक कार्यक्रम झाला श्रमजीवी संघटनेच्या सील या गावामध्ये. तिथं भाऊनी स्पष्ट सांगितलं का पहिला जर गुन्हा दाखल करायचा स्वतः विवेक भाऊ म्हणजे विवेक रघुनाथ पंडित याच्यावर दाखल करा आणि दुसरा करायचा असेल तर मी आज स्वतः आणतो, मी माझी स्वतःची ही पिशवी म्हणजे जेलमध्ये जायला मी तयारच आहे का माझ्यावर गुन्हा दुसरा दाखल करा. कारण की मी पहिले कुपोषणाविषयी, मी जेव्हा कुपोषण हा विषय होता तेव्हाही मी जेलमध्ये गेलेला आहे. निधी चौधरी जेव्हा कलेक्टर होत्या, तर आताच्या कलेक्टरला मला सांगणं आहे का तुम्ही ह्या कमिटीच्या पूर्ण पालघर जिल्ह्याचे प्रमुख आहात, तर तुम्ही जर या 4 वर्षात केले असते तर आज आमची परिस्थिती आली नसती. आणि तुम्ही आम्हाला आज जर भाषा बदलता का तुम्ही मोर्चे काढू नका, तर आम्ही मोर्चे काढणार, आम्ही निव्वळ पाण्यासाठी, कारण की पाणी आणि हवा ह्या दोन गोष्टी आहेत का ह्या माणसाला पाहिजे. आम्हाला तुमचं घरकुल नको, तुमचं आम्हाला राशन नको, काही नको, पण पाणी आमच्या हक्काचे आणि झाली 4 वर्षापासून हे आहे, तर तुम्ही जर प्रमुख आहे ते तुम्ही जबाबदारी तुम्ही केली पाहिजे होती.
माझा एक प्रश्न,
किती टक्के पाणीचा योजना बरोबर झालेली आहे? तुमच्या गावापर्यंत नळ आलेल का नाही? किती टक्के काम झालंय?
आतापर्यंत फक्त आमच्या इथं फक्त म्हणजे माझा तर एक पूर्ण आरोप आहे का पाईप फक्त खोदकाम केलेलं आहे आणि पाईप टाकलेला आहे आणि अपूर्ण टाके म्हणजे बिला काढण्यासाठी फक्त काम केलेलं आहे, याच्या पलीकडे काही नाही. विहिरी जिथं जिथं खणलेलं आहे, आम्ही ग्रामस्थ आहेत, मी इथला ग्रामपंचायत सदस्यच आहे. आतापर्यंत एक पण मासिक मिटिंग ग्रामसभेमध्ये किंवा त्यांचा पाण्याचा एस्टिमेट वाचला नाही का जे विहिरीचा उसपा आहे का तो विहिरी उसपून आणि लोकप्रतिनिधींना ग्रामस्थांना दाखवायचा, आतापर्यंत हा कार्यक्रम झालेला नाही. काही योजना आतापर्यंत एवढीच झालेला आहे.
माझं म्हणणं असं आहे की याच्यामध्ये हा जो भ्रष्टाचार चाललेला आहे जलजीवनमध्ये, याच्यामध्ये ठेकेदार आणि अधिकारी हे दोघं संगमताने भ्रष्टाचार करतात असा आरोप आहे का तुमचा?
हो, खरोखर जसा आमची जशी आदिवासीची मन आहे नवरा बायको, तसा अधिकारी आणि ठेकेदार हे नवरा बायको सारखा त्यांचा व्यवहार चाललेला आहे, त्यांचा संसार चालला आहे आणि याचा भ्रष्टाचार चालू आहे.
आपण बघू शकता काही महिला पण आहेत, हंडा कळशी घेतलेले आहे. तर तुम्ही हे हंडा कळशी कधीपर्यंत इथे राहणार? म्हणजे हा मोर्चा कधी पण चालू राहील?
हो ना, पाणी नाही भेटत तर आमचा मोर्चा चालूच राहील.
पण तुम्ही दांडूक पण घेतलेलं आहे बघितलं, हा दांडूक कशासाठी घेतलेला आहे?
हे दांडा, आम्हाला दांडा पण पाहिजे आणि हंडा पण पाहिजे.
पण दांडा कशाला? दांडा म्हणजे अधिकाऱ्यांना
पाईप खोदत नाही.
पाण्यासाठी ते आम्ही दांडा पण पाहिजे.
जर
पाईपलाईन खोदलेली आहे ती 3 फूट आहे का तुम्ही बघितलं 1 फूट आहे?
हा, तर एवढी पाहिजे आम्हाला हात तेव्हा आम्हाला वरती
आम्ही सर्वे करणार.
आणि तुम्हाला एक प्रश्न आहे, जर तुमच्यावर गुन्हे दाखल झाले तर तुम्हाला शिक्षा भोगण्यासाठी तुम्ही तयार आहात का? महिला सगळ्या तयार आहेत का?
श्रमिना जिंदाबाद, श्रमिना जिंदाबाद.
हा मोर्चाबद्दल माझं असं मत आहे की पाणी हे आपले जीवनावश्यक घटक आहे. पाण्यासाठी प्रत्येकाने लढलंच पाहिजे. आणि आता हा मोर्चा खरं तर प्रशासकीय अधिकाऱ्यांवरती आहे, पण मी एक लोकप्रतिनिधीमधून बोलते की म्हणजे हा मोर्चा झालाच पाहिजे आणि ह्याच्यातून आपल्याला आपलं म्हणजे निष्पन्न म्हणजे आपण जो मोर्चा आहे ते आपल्याला पाणीचा अधिकार आहे तो मिळालाच पाहिजे असं माझं पण मत आहे.
तुमचा पाठिंबा आहे का नाही? तुम्ही या सरपंच दादड्या, तुमचा पूर्ण पाठिंबा आहे का नाही?
हो, पाठिंबा आहे, कारण गावाची माणसं आहेत, ही माझीच माणसं आहेत आणि त्यांना पाणी मिळणे हा माझा एक हक्क आहे मिळवून देण्याचा. यांचा मोर्चाला माझा नाही नाही, अजिबात नाही.
का कुठला प्रशासकीय तुमच्यावर दबाव आहे का कुठला?
पण मॅडम, एक प्रश्न आम्हाला असा आहे की तुम्ही आता इथं सरपंच म्हणून बसलेले आहेत, परंतु आरोप असा आहे की ठेकेदार आणि जे अधिकारी आहेत यांनी संगमताने भ्रष्टाचार करून हा जलस्वराज्य योजनेचा भ्रष्टाचार केलेला आहे.
हां हां हो.
परंतु इथे जे ठेकेदार असतो त्यांना कॉन्ट्रॅक्ट आपण ग्रामपंचायत देते, मग त्या टायमाला तुमची सुद्धा सही घेतली असेल ना?
नाही नाही, कॉन्ट्रॅक्टदाराची पद्धत ही पूर्ण जिल्ह्यावरून झालेली आहे, तिकडनंच सर्व झालेलं आहे. आणि आम्हाला जसं हे मोर्चाचं लेटर दिले त्याप्रमाणे आम्ही त्यांना हे लेटर काढलेलं आहे, पण इथे कोणताही अधिकारी किंवा कोणताही कॉन्ट्रॅक्टदार आलेला नाही आहे. आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे.
सर्वे करण्यासाठी ग्रामपंचायतीची परमिशन लागते, तर सर्वेसाठी तुम्ही परमिशन कशी काय दिली?
मग माझ्या आधीच्या म्हणजे काळामध्ये ते सर्वे झालेला आहे. मला आता हे 2 वर्ष झाले, 2 वर्षाच्या आधीच सर्वे झालेलं, तेव्हा मी पदावरती नव्हते.